हात खाली करा. बाल हनुमान, हनुमान माहिती आहे सगळ्यांना, बजरंगबली. इथं पाठीमागं बजरंगबलीचं आहे ना मंदिर. तर बजरंगबलीची एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला. रामायण माहिती आहे तुम्हाला? रामायण कोणी लिहिलं? कोणी लिहिलं? व्हेरी गुड, वाल्मिक ऋषींनी, बरोबर. तर वाल्मिक ऋषींनी लिहिलेलं रामायण सगळ्यांना माहिती आहे किंवा तुलसी चरित रामायण माहिती आहे. तर विषय असा होता की तुम्हाला माहिती आहे, मारुतीराया बजरंगबलीचं प्रेम कोणावर होतं? प्रभू रामचंद्रांवर होतं, बरोबर. तर प्रभू रामचंद्रांसाठी मारुतीरायाने रामायण लिहिलं. ते कशावर लिहिलं? केळीच्या पानांवर लिहिलं. असे लांब लांब केळीच्या पानांवर सगळं रामायण लिहिलं. मग नंतर तिथून ज्यावेळेस वाल्मिक ऋषी जात, नारद मुनींनी वाल्मिक ऋषींना सांगितलं की मारुतीरायांनी बजरंगबलींनी खूप छान असं रामायण लिहिलं. तर त्यावेळेस वाल्मिक ऋषींना राहवलं नाही, ते तिथं गेले आणि त्यांनी विचारलं मारुतीराय, त्यांनी पहिल्यांदी असं सांगितलं नारद मुनींना, त्या माकडाने रामायण लिहिलं का? गर्व, गर्व कसा असतो बघा माणसाचा, त्या माकडाने रामायण लिहिलं का? ते म्हणाले हो, आणि अतिशय उत्तम लिहिलं. तर चला मला बघायचंय नेमकं काय लिहिलं. ज्या वेळेस वाल्मिक ऋषी नारद मुनींसोबत तिथं आले आणि त्या केळीच्या पानांवरचं रामायण जेव्हा त्यांनी वाचलं, त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागलं. आणि मग ते त्यांना म्हणाले की मी चुकीचं बोललो, पण मला वाईट वाटतंय. आणि नंतर त्यांनी कबूल केलं की माझ्या डोळ्यात पाणी का आलं? ज्यावेळेस मारुतीरायाने त्यांना विचारलं तुमच्या डोळ्यात पाणी का आलं, तर त्यांनी सांगितलं की तू इतकं सुंदर रामायण लिहिलंय की तुझ्या रामायणानंतर माझं रामायण कुणीच वाचणार नाही. त्यावेळेस मारुतीरायाने सांगितलं तुमचं रामायण का वाचणार नाही? तर त्यांनी सांगितलं तुझी शब्दरचना, तुझं लिहिणं अतिशय प्रांजळपणे लिहिलेलं आहे. त्यावेळेस मारुतीरायाने सांगितलं एवढंच आहे का, तुमच्या डोळ्यात जर याने पाणी येतंय तर मी फाडून टाकतो ते केळीचे पानं. आणि त्यांनी ते केळीचे पानं फाडून टाकले आणि आता बघा तुमचं रामायण जग वाचणार. मग त्यावेळेस वाल्मिक ऋषी म्हणाले की तू इतकं निस्वार्थीपणे लिहिलेलं रामायण का फाडलं? त्यावेळेस मारुतीरायाने उत्तर दिलं, तुम्ही जे रामायण लिहिलं ते तुम्हाला वाल्मिक ऋषी ओळखलं जावं म्हणून लिहिलंय. मी जे रामायण लिहिलेलं होतं ते माझ्या रामासाठी, माझ्या अंतकरणातून मला समजलेले राम समजण्यासाठी मी ना रामायण लिहिलं होतं. हे माझ्या गुरुसाठी लिहिलेलं होतं. मला गरज नाही जगाने वाचावं आणि जगाने मला मोठं म्हणावं. अशी गुरु शिष्य परंपरा असली पाहिजे. आपल्या गुरुसाठी काहीही करायची आपली तयारी असली पाहिजे. तर आज स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या निमित्ताने इथं मला बोलवलं आणि हे जे बालसंस्कार किंवा स्वामी समर्थ सेवेबद्दल आपण सर्वांनी एक शांत चित्ताने छोट्या छोट्या माझ्या वारकरी बंधूंनीही ऐकून घेतलं, तर त्याबद्दल मी परत एकदा गणेशानंद महाराजांचे आभार मानते, आयोजकांचेही आभार मानते. आणि खरं तर मला आध्यात्मिक कार्यक्रमाला जायला आवडतं. आज मला राजे शिवाजीनगर केंद्रात त्यांचं बुक असतं, शरदनगर केंद्रात सात वर्ष जाते मी.
प्रगट दिनाला राजा शिवाजीनगर केंद्रातही सकाळी बोलवलेलं होतं. प्रचंड संख्येने असं शेड भरलेलं असतं आणि ते म्हणतात नाही आम्हाला गागरेताईंनी सांगितलं नित्यसेवेचं, आमच्या मोबाईलच्या बॅटऱ्या जशा चार्जिंग होतात, आमच्या बॅटऱ्या चार्जिंग होतात, ताई तुम्ही आल्याच पाहिजे. पण राणी मॅडमकडे जो तुमचा एक हट्ट होता किंवा ज्या प्रकारे सांगितलं, राणी मॅडम बोलल्या नाही मॅडम आपण एकदा जाऊ, मुलांसाठी जाऊ, पाहून तर येऊ एकदा आणि आपण माहिती घेऊ, आश्रमाची माहिती घेऊ, नेमकं कसं काम चालतंय, कशी मुलं आहे. आणि त्यासाठी मी इथं आले आणि.